आजच्या बैठकीला तुम्ही सगळे गेला नाहीत कॅबिनेटच्या, नाराजी कधी दूर होणार तुमची?
नाही, नाराजी दूर किंवा नाराजी जवळ काही प्रश्नच येत नाहीये. शेवटी Mahayuti चं सरकार आहे. एका कुटुंबामध्ये सुद्धा वादविवाद होत राहतात, परंतु हे शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, Mahayuti चं सरकार आहे. त्यामुळे थोड्याशा काही मनातल्या भावना ज्या आहेत त्या एक दुसऱ्यांकडे व्यक्त करायच्या असतात. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेब आणि आम्ही सगळे मंत्री गेलो होतो आणि आमच्या काही भावना त्यांच्या कानावर घातल्या आणि दहा मिनिटामध्ये जे काही मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन सुद्धा निघालं.
पण एवढं काय झालं होतं की बैठकीसारख्या महत्त्व तुम्ही गेला नाही?
नाही बघा, कसं आहे, राज्यामध्ये निवडणुका आहे, निवडणुकांचे पडघम वाजू लागल्यानंतर पक्षांतराचे वारे हे फार मोठ्या प्रमाणात येतात. कोणी ह्या पक्षातून त्या पक्षात, कोणी त्या पक्षातून ह्या पक्षात, असं हे चालू होतं. म्हणजे कुठल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ना काही पक्षांतर होते. त्यामध्ये पालघर जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे, कोल्हापूर आहे, आमचं ठाणे आहे, Kalyan Dombivli आहे, अशा काही जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्यांचं पक्षामध्ये घेण्याची चढाओढ झाली होती आणि त्यामुळे थोडीशी नाराजी काही प्रमाणात आमच्या लोकांची होती, काही प्रमाणात नाराजी त्यांच्या लोकांची होती. ती नाराजी काय आहे हे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी समजून घेतला, त्यावर तोडगा काढला आणि असा निर्णय झाला की कुणीही कुठल्याही पक्षातला, म्हणजे प्रामुख्यानं Mahayuti मधले जे घटक पक्ष आहेत, आर पी I आहे आठवले साहेबांचा, भारतीय जनता पक्ष आहे किंवा Shiv Sena आहे आणि त्याचबरोबर अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, तर ह्या पक्षातले नेते किंवा ह्या पक्षातले पदाधिकारी किंवा ह्या पक्षातले नगरसेवक कुणीही कुठल्याही पक्षात घ्यावा घेऊ नये अशा प्रकारची भूमिका ठरलेली आणि त्या माध्यमातून प्रदेशाध्यक्षांनी इतर काही मंडळी बसून या बाबतीतला निर्णय घेतील. परंतु सामोपचाराने यावर तोडगा निघालेला आहे. कुणी कुणाला काही सुनावलेलं नाही. काही प्रत्येक गोष्ट काय माननीय उपमुख्यमंत्र्यांना विचारून होत नाही किंवा काही गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांना विचारून होत नाही. काही कळत नकळत काही गोष्टी घडतात आणि त्यामुळे असं थोडासा विसंवाद होत होतो, तो विसंवाद होऊ नये अशी सगळ्यांची भूमिका आहे असं ठरलं.
Kalyan Dombivli, खास करून कल्याण Kalyan डोंबिवलीच्या
Advay Hire म्हणतायत की मला विरोध करण्यासाठी मला विरोध करण्यासाठी आज बहिष्कार घालावा लागला. Advay Hire म्हणतायत की मला विरोध करण्यासाठी म्हणून आज तुम्हा लोकांना बहिष्कार घालावा लागला.
कोण Advay Hire? त्यामुळे असं राज्यामध्ये सगळीकडे कोणी ना कोणी असे बरेच हिरे पाचू वगैरे आहेत, त्यांना पक्षामध्ये घेणं आणि पक्षात ह्या पक्षातून त्या पक्षात उडी मारणं ह्यासाठी काही हा हा आजचा म्हणजे जो विषय आहे तो ठरलेला आहे. परंतु सकारात्मक तोडगा माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काढले.
मुख्यमंत्री का भडकले? Thank you.
मुख्यमंत्री का भडकले तुमच्यावरती?
आता तरी देखील भाजपमधला भाजपमध्ये प्रवेश.
नाही नाही हो, कोणी सांगितलं मुख्यमंत्री कोणावर भडकले?
मुख्यमंत्री का भडकले खडे?
तुम्ही काही वावड्या उचलता आणि वावड्या काढता.
सर तुम सर तुम्ही म्हणताय तोडगा झालाय, सकारात्मक.
असं असं काही असं काही होत नाही. कोणी कोणावर वैतागलं वगैरे काही नाही. सकारात्मक आणि गुन्ह्या गोविंदानं हसत खेळत सगळे निर्णय झालेले आहे.
सर तुम्ही म्हण तुम्ही म्हणताय सकारात्मक सकारात्मक तोडगा निघालाय, मात्र तरी देखील आता नुकताच भाजपमध्ये एक प्रवेश झालेला आहे.
काही अशा पद्धतीने तुम्ही ज्या बातम्या पेरताय ते योग्य नाही.
संभाजीनगरमध्ये देखील आता संभाजीनगरमध्ये एक मोठा पक्षप्रवेश होतोय.
आपल्या पक्षातला एक महत्वाचा पदाधिकारी आज तिकडे गेलेला आहे भाजप.
बघा, बैठक चालू असतानाच्या दरम्यान काही गोष्टी झाल्या असतील तर झाल्या असतील, परंतु एक गोष्ट आजपासून तिन्ही पक्षांनी असं ठरवलेलं आहे की कुठल्याही महायुतीतल्या घटक पक्षानं एक दुसऱ्यांचे नेते, नगरसेवक, माजी आमदार हे कुठेही कोणी एक दुसऱ्याच्या पक्षात घेऊ नये ही महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी आज निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी उद्यापासून होईल.
पण रोख थेट शिवसेनेकडे.
Sir sir Hindi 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 Pratap Sarnaik sir, Sarnaik sir,
शामिल नहीं हुए Shiv Sena की तरफ से,
आखिर क्यों नाराजगी नजर आ रही है?
देखिए, कुछ राज्य में नगर परिषद की इलेक्शन है और नगर परिषद के इलेक्शन के दौरान बहुत सारे लोग ये पार्टी से वो पार्टी में, वो पार्टी से ये पार्टी में आते थे और कुछ स्थानीय नेताओं में नाराजगी थी कि ऐसे नहीं होना चाहिए.
मराठी होती
और ये आप भी जानते हो कि भारतीय जनता पार्टी में बड़े पैमाने पे लोग आ रहे हैं, वैसे हमारे पार्टी में भी बड़े पैमाने पे लोग आ रहे हैं. स्थानीय लेवल पे ये निर्णय होता है. कुछ निर्णय जो है वो हमारे नेताओं को भी मालूम नहीं पड़ता है. खासकर कभी पालघर में होता है, कभी सोलापुर में होता है, कोल्हापुर में होता है या कल्याण में होता है, ठाणे में होता है. तो ये नहीं होना चाहिए. एक दूसरे के नगर सेवक, नेता, माजी आमदार जो पक्ष प्रवेश करते हैं इलेक्शन के दौरान, ये एक दूसरे को पूछे बगैर कुछ भी नहीं करना चाहिए और इसके ऊपर अमल बजावनी जो है वो कल से हो जाएगी. मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस, उप मुख्यमंत्री Eknath Shinde साहब के नेतृत्व में हमारे सभी मंत्रियों ने बैठक ली और बैठक के दौरान ये निर्णय हो गया. मगर कुछ चैनल वाले ये भी चलाते हैं, मुख्यमंत्री जी ऐसे बोले, उप मुख्यमंत्री जी ऐसे बोले, ऐसे बिल्कुल नहीं है. हम Mahayuti की सरकार है, गठबंधन की सरकार है और गठबंधन की सरकार के माध्यम से निर्णय जो अपेक्षित था सभी मंत्रियों को वो लिया गया.
नहीं, क्या कोई नाराजगी है सर?
सर सर लेपर्ड की बैठक सर लेपर्ड पे आज बैठक हुई थी, क्या उस पे हुआ उसके बारे में जानना।
लेपर्ड लेपर्ड क्या कोई सरनाईक साहब, क्या कोई नाराजगी है मंत्री?
नहीं, मुझे वो मैं बैठक में नहीं था.
सर सरनाईक साहब, क्या कोई नाराजगी है आप लोगों में?
बिल्कुल नाराजगी नहीं. देखिए, एक घर में भी आपसी कुछ वाद विवाद होते रहते हैं. ये तो तीन पार्टी की सरकार है, महाराष्ट्र की सरकार अच्छी तरह से काम कर रहा है. ये थोड़े इलेक्शन के दौरान ये पार्टी का कैंडिडेट उधर जाता है, वो पार्टी का कैंडिडेट इधर जाता है, कुछ नेता अपने खुद के व्यक्तिगत स्वार्थ के लिए पार्टी बदल करते हैं, तो ये नहीं होना चाहिए. एक दूसरे को विश्वास में लेके ही काम करना चाहिए. ये निर्णय हमारे तीनों पार्टी के मुख्य नेताओं ने बैठ के ले लिया.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.